हाय, मी दीपाली झांबरे, आयुषदीप यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही आलो गावाकडे. मी गावाकडे गेल्यावेळी शेवगा आणि शेवगा लावताना आणि कांदे खुरपताना व्हिडिओ टाकला होता. ते केवढे आलेत हे दाखवण्यासाठी आज व्हिडिओ बनवला आहे. मी तुम्हाला शेवगा आणि कांदे दाखवते. खुरपताना कांदा दिसत पण नव्हता, पण आता असा आलाय. आणि ह्या बोधावरती आपण शेवगा लावला होता, तो शेवगा एवढ्या उंचीवरती गेलाय. सर्रास सगळे शेवगे एकसारखे एका उंचीचे आलेत, कुठं तर एखादा असा छोटा झालाय. खुरपण करून पण थोडंसं गवत आलेलंच आहे.
त्याला काय काय पण माहिती आहे की जिथवर करवायला माती पुढचा.
मध्ये मध्ये ऊसाचा आनंद चालू आहे. थोडे कांदे दाट, कुठं पातळ झाले. शेवगा मस्त आलाय. जैविक पद्धतीने केलेला शेवगा आणि कांदा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. मी गेल्या वेळी ही व्हिडिओमध्ये म्हणलं ते आमच्या जैविक पद्धतीने शेती आम्ही करतोय, तो निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता ही आमचा शेवगा आणि कांदे कसे आलेत तेही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.